हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. बाहेर खूप पाऊस येतोय आणि पावसामुळे वातावरण ख तर बिघडलेलंच आहे, त्यामध्ये सर्द्या वगैरे तर होतातच आणि तशी मलाही सर्दी झालेली आहे, त्यामुळे आवाज काही माझा बरोबर येत नाही आहे. तर असो, आपल्या घरामध्ये खूप पसारा होतो किंवा एखाद्या वेळेस टापटीप असतं, एखाद्या वेळेस नाही, एखाद्याचं घर खूप टापटीप असतं आणि एखाद्याच्या घरामध्ये खूप पसारा असतो. त्यापैकीच त्यामध्ये आपणही असेल काही आणि काही घरामध्ये जिथे आपल्याला टापटीपणा असतं तिथे गेल्यावर मग आपल्याला वाटतं की बाबा इथं किती टापटीप आहे आणि आपल्या घरामध्ये आपण किती आवरलं तरी टापटीपणा हा राहतच नाही. तर त्यासाठी आपल्या दोनच सवयी जबाबदार असतात, एक म्हणजे आपला पसारा करणं आणि दुसरं म्हणजे आपला पसारा आवरणं. तर ह्या दोन सवयी आपल्याला लागलेल्या असतात. तर त्यातली कुठली सवय आपल्याला असायला हवी हे आपण आपल्याला ठरवावं लागतं, कारण कितीही जरी झालं तरी आपण एक होममेकर म्हटलं की एक हाऊस वाई वाईफचं आपलं कामच असतं. प्रत्येक हाऊसवाईफला हे करावंच लागतं आणि ते केल्याशिवाय आपल्या मनाला काही चैन पडत नाही आणि ती सवय ही आपल्याला लावावंच लागते. नाहीतर बघा, माझ्या घरामध्ये मी तुम्हाला दाखवते आता किती पसारा पडलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते, जॉबवरून आलेली आहे आणि आता घरामध्ये जागोजाग कपडे वाळू घातलेले आहेत, ते बाहेर टाकणं, घरातले आतमध्ये घेणं, वाळलेल्या कपड्याच्या घड्या घालून ठेवणं, कॉट आवरणं, झाडून काढणं, किचनवरचा पसारा आवरणं, खाल्लेले ताटं वगैरे उचलून ठेवणं, हे कामं आपल्याला असतात. तर हे कामं आपल्याला कोण सांगणार? तर हे कामं आपले आपल्यालाच करावं लागते, त्याच्या सूचना ह्या आपल्या आपल्यालाच द्याव्या लागतात. तर त्यासाठी चला, आता हे काम मला कोणी सांगणार नाही आहे, त्यासाठी कितीही कंटाळा आला तर आपली त्यामध्ये अजून जास्त चिडचिडीचा भर नको आणि आपल्याला जास्तच कंटाळवाणी वाटायला नको, म्हणून हे काम आपले आपण स्वतः उठून आपलं आपल्यालाच सांगायचं आहे आणि करायचं आहे. तर चला आवरते मी. माझ्या घरामध्ये काही जास्तीचं काही हे नाही आहे, म्हणजे एकदम असं कपबोर्ड नाही आहे किंवा व्यवस्थित असं ऑर्गनायझर नाही आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही मला टापटीप ठेवताच येईल. तर असं तितक्यातही मी प्रयत्न करते, पण कसं असतं ना, जिथे एका हाताचं काम असतं ती वस्तू तिथे ठेवली तिथंच राहते आणि कितीही आपण आवरण्याचा प्रयत्न केला तर ते काम आपलं जस जैसे ते होऊन जातं ज्यावेळेस घरात मुलं असतात त्यावेळेस. तर चला मी आवरते थोडं थोडं आणि त्यामध्येच आपला वेळ जातो, हे दाखवते थोडंसं. कितीही ठेवलं तर ते जाग जागी जाग पसारा होतोच, पण ते आता मी आवरते थोडंसं.
तर बघा, हा माझा झालेला अस्ताव्यस्त कॉट, हा आता मी आवरून घेते आणि मग बघा थोडंसं व्यवस्थित वाटतंय की नाही. आता इथलं बेडशीट वगैरे सुद्धा मी बदलून घेते, कारण भरपूर सारी निगेटिव्हिटी ही आपल्या कॉटपाशी सुद्धा असते. कारण आपण नेहमी येतो, उठतो, बसतो कॉटपाशी, तर त्यासाठी तिथे आपल्याला फ्रेश असेल तर आपल्याला फ्रेश वाटतं. तर चला, हा आपल्याला पसारा अगोदर उचलून घ्यायचा आहे. बेडशीट जे आहे ते मी कॉटमध्ये ठेवलेलं होतं, ते काढून घेतलं आणि वरचं जे आहे ते पटकन काढून घेऊन त्यामध्ये म्हणजे कॉटवरती टाकलेलं आहे. कॉट पटकन व्यवस्थित झटकून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणत असाल कॉटपाशीच काय आहे, पण मी ऐकलेलं आहे ह्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ह्याच्यावर, कारण घरामधला अस्ताव्यस्तपणा हा आपला जास्त अंथरुणापाशीच असतो. कारण आपण उठलं की ते अंथरूण तसेच ठेवतो, उठल्या उठल्यासुद्धा व्यवस्थित करत नाही. त्याचबरोबर ते दिवसभर आपण सारखं तिथं आपली एकच रूम असल्यामुळं आपण सारखं तिथं उठणं बसणं असतं. जसं की ज्या घरामध्ये एकच सोफा असतो तिथं कसं सारखं उठणं बसणं असतं तेव्हा ते अस्ताव्यस्त होतं. तसंच जिथं एक कॉट आहे, एकच रूम आहे ना, तिथं असं होतं. म्हणून तिथेसुद्धा ते अस्ताव्यस्त पसारा बघून आपल्याला व्यवस्थित वाटत नाही आणि फ्रेशसुद्धा नाही वाटत. तर चला, घरामध्ये आपण जेवढं व्यवस्थित ठेवू तेवढं कमीच असतं आणि जिथे एका हाताचं नसतं ते तर मी तुम्हाला बोललेलेच आहे, तिथं सारखं वारंवार हा पसारा होतोच होतो. पण आपलं काम आहे टापटीप ठेवायचं, व्यवस्थित जागच्या जागेवर ठेवायचं. त्यामुळे आपल्याला हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे त्याचा मनावाच आहे, त्यामुळे आपल्याला ते नेहमी हात फिरत राहावंच लागतं. तर बघा झाला का नाही टापटीप, तर थोडंसं इथं बसायला मस्त वाटतं. तर चला वळूया दुसऱ्या कामाकडे. आता हे कपडे जी वरी वाळत घातलेले आहेत ते वाळलेले आहेत, त्याच्या मी घड्या वगैरे घालून ठेवते, म्हणजे इथं दुसरे कपडे टाकायला जागा होती. ही जी का हे आहे ना बांधलेलं, हे गौराईसाठी सुद्धा कामा येतं आणि आमच्या घरात ते तसंच राहतं. त्याला पावसाळ्यामध्ये, कारण त्या दिवसामध्ये पावसाळा चालू असतो आणि ते कपडे वगैरे टाकायला राहून जातं, कारण आपण कामाला वगैरे जातो तर मग दिवसभर कपडे काढायला कोणी, मुलं शाळेत गेल्यावर घरी कोणी नसलं ना तर मग घरामध्ये कपडे व्यवस्थित वाळून जातात. आणि जरी पण राहिले काढायचे, घरात जर आणून टाकले तर रात्रभर फॅनच्या हवानेसुद्धा वाळतात. त्यासाठी ती दोन का होईना पण दोऱ्या किंवा काठ्या जे आहेत ना तसेच ठेवलेले आहेत. आता दाखवते तुम्हाला, थोड्या घड्या घालून ठेवते आणि नंतर. तर हा बघा पसारा चेअरवर टाकलेला आहे दप्तर, एक दोन तीन चार आणि पाच असे कपडे. तर आता हे कपडे आवरून ठेवायचे आहे. तर ह्यामध्ये आहेत का बघा, हे एक तरी उलट सगळे उलटे सोयीचे कपडे टाकलेले आहेत.
पूर्ण कपडे पूर्ण गार आहेत, त्यामुळे मला हे धुवूनच टाकावं लागते. आता माझ्याकडे तर मशीन काही नाही आहे, लाईट बी गेलेली नाही आहे, कारण हे काय झालेलं आहे, एक ओला कपडा दुसऱ्या ओल्या कपड्यावर टाकल्यामुळे ह्याचा वास येत आहे. तर त्यामुळे मला हे आता आता टाईम किती झालेला आहे, साडेपाच वाजलेले आहेत. आता हे एवढे कपडे मला धुवून घ्यायचे आहेत. आणि बघा धुतलेले कपडेसुद्धा वाळलेले नाही आहेत, पण आता ते सुद्धा थोडेसे बाहेर टाकते हवेला. आता हा डब्बा आणून ठेवलेला आहे इथं, ह्याच्यातला सुद्धा डब्बा काढलेला नाही, हा बघा तसंच. तरी ते कूलर आहे ना ते सुद्धा रिकामं ठेवलेलं नाही आहे. इथं काही पण छोटीशी वस्तू आणू द्या, इथं आणून ठेवतात. चार्जर काढतात तिथंच ठेवतात, काही हातातली वस्तू काढतात तिथंच ठेवतात, गन पावडर करतात, भांग वगैरे पाडतात, कंगवा वगैरे सुद्धा तिथंच नेऊन ठेवतात. प्रत्येक जागे मागे कपाटाच्या जवळसुद्धा ठेवतात आणि पुढेसुद्धा ठेवतात, जिथं घेतला तिथंच ठेवून देतात. त्याचबरोबर दुसऱ्यासुद्धा एक दोन वस्तू घेतलेल्या तिथंच टाकून देतात. काही पण घेऊ द्या, आलं की मोबाईल तिथं ठेवणार, चा चाबी तिथे ठेवणार, काही पण वस्तू असू दे तिथे आणि कॉटवर ठेवतात. त्यामुळे ह्या दोन जाग्यावर थोडा पसारा होऊन जातो ना, तिथं आवरलं की पाचच मिनिटात पसारा होतो. बघा स्प्रेसुद्धा त्याच्यावरच ठेवलेला आहे, जो की आपला परफ्यूम असतो ना तो सुद्धा तिथंच ठेवलेला आहे. असो, मी सगळं साहित्य उचलून घेतलेलं आहे. मुलीचा कंपाससुद्धा तिथंच आहे आणि व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. आता साईडला बघा, एक खेळायचा जो लुडो आणि तो गेम पॅड तिथं आहे बघा ठेवलेला, तो सुद्धा तिथंच ठेवलेला आहे. ते देवाचा दिवा लावून तेल तिथं ठेवलेलं आहे, इस्त्री करून प्रेससुद्धा तिथंच ठेवलेली आहे. हे सर्व साहित्य जे आहे ना, आलं की एक दीड तास ह्याच आवरावरीमध्ये जातं आणि नाही जर आवरलं आपण तर जागच्या जाग्यावरच वस्तू राहतात. असो, हे मी आवरून घेतलेलं आहे. लगेच काय केलेलं आहे, तुळशीमध्ये दोन तीन झेंडूचे झाडं उगलेले होते, तर म्हटलं त्याला थोडेसे आता मोठे झालेले आहेत, तुळस तुळससुद्धा ती एवढी काही व्यवस्थित आलेली नाही आहे, तर म्हटलं चला त्यातले काढून घेऊया, थोडीशी मातीही मोकळी होईल आणि ते दुसरीकडे लावले तर त्याला कळ्या वगैरे तरी येतील, म्हणजे त्याला फुलं वगैरे लागतील त्यासाठी लावलेले आहे. कारण खाली जे झाड आहे ना त्याला असे एवढे छान मस्त भरपूर कळ्या लागलेल्या आहेत. आता बघू आता फुलं किती येतात काय येतात तर. आणि झेंडूच्या झाडाला काय एकदा दोनदा कळ्या येतात, फुलं येतात, नंतर काय येत नाहीत, पण तेवढे का होईना म्हटलं येतील म्हणून खालच्या मोकळ्या मातीत लावून घ्यावं म्हटलं त्याला, म्हणून हे झाड काय केलेलं आहे मी खाली मातीत लावलेलं आहे. आणि थोडीशी तुळशीची जी माती आहे ना ती मी मोकळी केलेली आहे. आता ह्या पिशव्या मी ठेवून देते, अशाच कधी कधी काम येतात मग कशाला.
एवढे कपडे जे आहेत ते आता धुवून घेते. मागे अंधार आहे, कपडे धुवून घे घेतल्याच्या नंतर दाखवते.
तर लाईट वगैरे गेलेली होती तरी पण मोबाईलच्या टॉर्चनंच मी काय केलेलं आहे, तेवढे कपडे जे आहेत ते धुवून घेतलेले आहेत. लगे हात काय केलेलं आहे, किचनवरची भांडी वगैरे जे आहेत ते उचलून ठेवलेले आहेत.
दिलेच नाही ना, काहीच नाही.
तेवढ्यात लाईटसुद्धा आलेली आहे आणि नंतर जे आहेत ते आपले भांडे वगैरे जे आहेत किचनवरचे तेवढे घासून घेतलेले आहेत. बस एवढं आवरण्यामध्ये एक दोन तास माझे गेलेले आहेत. झाडझूड केलेली आहे, त्यामध्येच दिवा वगैरे सुद्धा लावून घेतलेला आहे. दिवा मुलाला लावायला सांगितला होता मी. आणि सगळी आवरावर झाली की झाडून वगैरे मी काढून घेतलेलं आहे. असं किचनवरचे भांडे वगैरे थोडेसे व्यवस्थित लावून घेतले म्हणजे स्वयंपाक वगैरे करायला थोडंसं किचनवर पसारा जास्त वाटत नाही. घासलेली भांडे आपण कितीही वेळेस घासून ठेवू दे, पण ते जोपर्यंत आपण उचलून ठेवत नाही तोपर्यंत आपल्या किचनवरचा पसारा कमी होत नाही आणि आपल्याला
कॅमेरा लॉक उघडूस तर
ते ब्राईटनेस बघ,
व्यवस्थित वाटत पण नाही. असो, भांडे वगैरे पालथे घालून झाले की ही मटकी जी आहे ती मी मोड येण्यासाठी बांधून ठेवलेली आहे. मटकी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर चला, ह्या हॅबिट आपल्याला घरातल्या
ब्राईटनेस वाढेल नाही
मग काय
कामाच्या आवरा असायलाच हव्यात.
तसा वाटत असते.
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक,
म्हणजे त्याला क्लॅरिटी पण फुल होती.
ह्याला उद्या छान अशी मोड सध्याच ह्याला.
शेअर आणि सबस्क्राईब करा.